आपल्याला भाई जयंत पाटील साहेबांचं भाषण ऐकायचं आहे, माननीय प्रवीणजी गायकवाडांचे विचार ऐकायचे. तुम्ही आबासाहेबांचे कार्यकर्ते आहात, मला या गोष्टी सांगायची तुम्हाला गरज पडणार नाही असं मला वाटतं. आज सांगोला शहरामध्ये महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा होत असताना सर्वात प्रथम ज्या मानवाने आणि तुम्हा आम्हाच्या दैवताने या तालुक्याची साठ सत्तर वर्ष सेवा केली त्या आपल्या दैवतांच्या स्वर्गीय आबासाहेबांच्या पुण्यस्मृतीत मी विनम्र अभिवादन करतो. या मंचावर उपस्थित या मायमाऊलीने आबासाहेबांसोबत संसार करत असताना कठीण परिस्थितीत तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मायेची ऊब दिली, अशा तुम्हा साहेबा सर्वांच्या बाईसाहेब, महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाचा विधिमंडळामध्ये दबदबा आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचे तुम्हामांचे मार्गदर्शक भाई जयंत पाटील, माननीय रोहित दादा, माननीय प्रवीणजी गायकवाड साहेब, माननीय राजूभाई कोरडे, माननीय अभिजित आबा, माननीय बाबुरावजी गायकवाड, माननीय सूरज दादा, माननीय अभिषेक भैया कांबळे, प्रशांत धनोजीर, माननीय तोहिद मुल्ला, भरत शेळके साहेब, सूर्यकांतजी घाडगे, माननीय अरविंद पाटील, माननीय तुषार इंगळे, माननीय धनंजय पवार, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, सर्व सहकारी संस्थेचे चेअरमन, सभापती, उपसभापती, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, तालुक्यातील तमाम ग्रामपंचायतीचे आलेले सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सर्व गावातील आजी माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष, पोलीस पाटील, उपस्थित महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्ते, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, ही धरती प्रामाणिकतेचा कास धरून संघर्ष करणाऱ्याची धरती आहे. या धरतीला, माणदेशाच्या धरतीला सत्यशोधक विचारांचा परिचय आहे. म्हणून ही धरती जातीपातीच्या द्वेषाला कधीही बळी पडणार नाही. या तालुक्यामध्ये मान असो, कोरडा असो, अप्रूप असो, बेलवण असो, या नद्यांनी केवळ मातीला आणि शेतीला समृद्ध केलं नाही, तर त्या नद्यांच्या खोऱ्यातील गोरगरीब सर्वसामान्य माणसाला संवेदनशील, लढवय्या आणि पाण्यासारखं निर्मळ बनवलंय. या तालुक्यासाठी ती गोरगरीब जनता अहोरात्र राबते, झटते. या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय आबासाहेब असतील, स्वर्गीय केशवरावजी राऊत साहेब असतील, भांबुरे साहेब असतील, जवळचे काकासाहेब साळुंके पाटील असतील, नाजऱ्याचे वसंतराव पाटील असतील, जगन्नाथ तात्या लिगाडे असतील, संभाजीराव शेंडे असतील, यांच्यासारख्या दूरदृष्टी कर्तृत्ववान माणसाने हा तालुका उभा केलेला आहे. तो त्या तालुक्याला विचारांचे एक प्रतिष्ठान आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये या तालुक्याचा विचार कशा पद्धतीने चर्चा केली जाते याची जाणीव तुम्हा सर्वांना असेल.
आबासाहेबांनी राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना सर्वसामान्य माणसाला केंद्र मानून, केंद्रबिंदू मानून समाजकारण आणि राजकारण केलं. आज तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे? कोणत्याही सहकारी प्रशासकीय कार्यालयामध्ये माझी मायमाऊली गोरगरीब जनता गेली असताना, कामं नियमत असताना चिरीमिरीसाठी या तालुक्यातील काही लोक त्या गोरगरीब घटकांना त्रास देत आहेत. स्वर्गीय नागनाथ अण्णा नाईकवाडी असतील, त्यांच्यासोबत स्वर्गीय आर आर आबा असतील, स्वर्गीय आबासाहेब आणि तुम्हा सर्वांची साथ त्या पाणी परिषदांना होती. म्हणूनच या तालुक्यात टेंभू म्हैसाळ सारख्या योजना वास्तवाला आल्या. आबासाहेबांनी सांगितलं होतं, जरी दुष्काळात जन्मलो असलो तरी पाणी आणल्याशिवाय हा जन्म सोडणार नाही, आणि ते खरं करून दाखवलं. आणि त्याच्यासाठी त्या कष्टासाठी वारंवार स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, माननीय मंत्री महोदय नितीनजी गडकरी साहेब असतील, यांनी आपल्या भाषणामध्ये टेंभू म्हैसाळसाठी कुणी कष्ट केलं हे वारंवार सांगितले. मला तुमच्यासारख्या प्रामाणिक जनतेला सांगायची गरज नाहीये. नाही, आबासाहेबांच्या प्रयत्नातून, पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या माणदेशात फळबागा लागवड रोजगार हमीमध्ये संयुक्त करून घेतली आणि रोजगार हमीच्या माध्यमातून या तालुक्यातून तालुक्यात आणि आसपासच्या माणदेश पट्ट्यातील तालुक्यात बोरो आणि डाळिंबाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली. हा तालुका डाळिंबाचा तालुका म्हणून एक ओळख होती. आज परिस्थिती बिकट आहे. बाई, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही विधिमंडळामध्ये असता, दर आठवड्याला कॅबिनेट मीटिंग मध्ये असता. आमच्या तालुक्याच्या वतीनं आणि या माणदेश पट्ट्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या वतीनं त्या सरकार समोर आमची विनंती मांडणार. बाई, आपण चारा छावणीच्या बिलासाठी प्रयत्न केले. बोलत असताना आत्ताच बाईने सांगितलं की काही थोड्या दिवसातच त्या चारा छावणीच्या लगतची बिलं सरकार देणार आहे. बाई, वारंवार हे सरकार सांगतं की शेतकऱ्यांनो, नुकसान भरपाई तुम्हाला पाहिजे असेल तर पीक विमे भरा. गोरगरीब शेतकरी पीक विम्याची रक्कम भरतो आणि आमच्या तालुक्यातील तीन मंडळ मागच्या तीन चार वर्षापासून त्या पीक विम्यापासून वंचित आहे. लवकरात लवकर आपण त्या पीक विम्यासाठी सरकार पुढे आमचं गाराणं मांडावं. भाई, या तालुक्यातील तीन तीन चार चार पिढ्यांनी आबासाहेबांवर आणि शेतकरी कामगार पक्षावर पुरोगामी विचारावरती प्रेम केलंय. बाई, एकनिष्ठता काय असते? मागच्या दोन अडीच वर्षामध्ये फिरत असताना या तालुक्यातील आणि मतदारसंघातील गोरगरीब घटकांना भेटत असताना वारंवार मला आबासाहेबांची आठवण होते. ज्या पद्धतीने या शेतकरी कामगार पक्षाच्या महाविकास आघाडीतील सर्व घटकातील पक्षाच्या पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांनी, जनतेने आबासाहेबांना अकरा वेळा विधिमंडळात पाठवलं. पण पाठवताना आज मला तुम्हाला सांगायचं आहे, एकनिष्ठ काय असतं. भाई, आबासाहेबांच्या विधानसभेच्या निवडणुकी दिवशी जर या जनतेच्या एखाद्या घरामध्ये त्या कुटुंबातील सदस्याचं दुःखद निधन झालं तर या कार्यकर्त्यांनी आबासाहेबांची निवडणूक महत्वाची बघितली, बाजूच्या घराला सुद्धा कळू दिलं नाही, अगोदर गावातलं पूर्ण मतदान केलं आणि मग त्या कुटुंबातील सदस्याचा अंत्यविधी केला. अशी ही एकनिष्ठ जनता आहे भाई.
काही या ठिकाणी शहरामध्ये सुरेश दादा पार्सलचा विषय बऱ्याच वेळा चर्चेला येतो. ही जनता या तालुक्यातील गोरगरीब, दीनदलित, बहुजन समाजातील शेतकरी, कष्टकरी वर्गातील जनता कुणाचं पार्सल कुठे पाठवायचंय हे ठरवेल, मला सांगायची गरज नाही. शेतकरी कामगार पक्षाचा, डाव्या विचारातील पक्षांचा हा लाल बावटा आहे. या लाल बावट्याला या तालुक्यामध्ये हिणवलं जातं. हा लाल बावटा कष्टकरी, कामगार, शेतकरी, वंचित, नाही रे वर्गाचा हा लाल बावटा आहे. आणि या लाल बावट्याला हिणवत असताना या घटकांचं तुम्ही अवमान करताय याची जाणीव तुम्हाला नाही. हा देश कामगारांनी उभा केलेला देश आहे, त्यांच्या बलिदानाचं अवमान तुम्ही करताय. भविष्य काळामध्ये हीच जनता तुम्हाला तुमची जागा जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ऐकलं दादा, ऐकलं. त्याचं कारण आहे, सांगतो. हा शेतकरी कामगार पक्ष केडर बेस पार्टी आहे. नाही, तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि आबासाहेबांनी साठ सत्तर वर्ष राजकारण करत असताना विविध सहकारी संस्थांचे संचालक मंडळ नेमत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेचे उमेदवार नेमत असताना आबासाहेबांनी नेहमी या केडरलाच विश्वासात घेऊन निर्णय घेतले आणि निश्चितपणे भविष्य काळात सुद्धा मी असेल आणि दादा असतील किंवा या पक्षाचे चिटणीस दादासाहेब बाबर असतील, तुम्हा सर्वांनाच विश्वासात घेतल्याशिवाय एकही निर्णय होणार नाही. भाई,
आता काय बघा होता.
बऱ्याचशा कार्यकर्त्यांची मागणी आहे, माढा मतदारसंघाला लोकसभेचा शेतकरी कामगार पक्षाने लढवावा. भाई, आम्ही सर्वजण मिळून आपणाला विनंती करतो की इंडिया आघाडीतील सर्व पक्षश्रेष्ठींना तुम्ही विचारणा करा की हा माढा मतदारसंघ इंडिया आघाडीतून शेतकरी कामगार पक्षाला द्यावा. आणि जर इंडिया आघाडीनं आपली मागणी मान्य केली, मी स्वतः विश्वास देतो या जनतेला सोबत घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला जास्तीच्या जास्त मताधिक्याने आम्ही माढा मतदार लोकसभा मतदारसंघातून निवडून देऊ. या शेतकरी मेळाव्याचं आयोजन करत असताना मागच्या मंगळवारी मंगळवारी बुधवारी आपल्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी बाईंना विनंती केली, बाईंना तारीख मागितली. मोठ्या मनाने बाईंनी अकरा तारीख आजची दिली.
बाई, तुम्हाला सांगताना माझं ऊर भरून येतो, कारण ही जनता अकरा वाजल्यापासून दोन अडीच वाजेपर्यंत आबासाहेबांच्या प्रेमापोटी आणि तुमच्यासाठी महाविकास महाविकास आघाडीतील सर्व घटकांसाठी दोन तीन तास उन्हामध्ये उभा होती. कमी वेळात सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. पुरोगामी युवक संघटनेचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने बाकीच्यांची भाषणं ऐकायची. मी तुमचं आभार मानणार नाही, एवढंच सांगतो, जीवात जीव असेपर्यंत तुमच्यासाठी मी तुमची सेवा करत राहील. भविष्यकाळामध्ये या तालुक्यात काम करत असताना या तालुक्यातील आणि मतदारसंघातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, कष्टकरी शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे, गोरगरीब घटकांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, त्याचबरोबर अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांच्या पूर्ण झालेल्या आहेत. पण त्यानंतरची मूलभूत गरज शिक्षण आणि आरोग्य या गोष्टींसाठी यापुढे या तालुक्यामध्ये मी काम करत राहीन. मी तुम्हाला वारंवार वेगवेगळ्या सभांमधून सांगतो, मी एक डॉक्टर आहे, माझी एक सामाजिक बांधिलकी आहे. पांडुरंगाला प्रार्थना करेन की कोणत्याही कुटुंबावर आरोग्याचा आघात होऊ नये. पण जर कुठल्या घटकाला आरोग्यामधील, वैद्यकीय क्षेत्रामधील मदत हवी असेल तर हाच बाबासाहेब देशमुख चोवीस तासातील प्रत्येक सेकंद सेकंद तुमच्यासाठी उपलब्ध राहील आणि तुमची सेवा करेल. आणि तोच विचार आबासाहेबांचा होता. जाता जाता एवढंच सांगेन, या तालुक्यामध्ये डाळिंब गेल्यानंतर इथल्या शेतकरी कष्टकरी वर्गाने दूध व्यवसायाकडे वळली आणि मागच्या काही महिन्यांमध्ये दुधाचे भाव वसरलेले आहेत. बाई, या तालुक्यातील आणि मतदारसंघातील कष्टकरी शेतकरी वर्गांकडून तुम्हाला विनंती करतो की शासनापुढे दूध वाढीसाठी आपण विनंती करावी आणि लवकरात लवकर या कष्टकरी वर्गाला दूध दर वाढवून तुम्ही मदत करावी. उद्यापासून आपल्या मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सर्वात पवित्र महिना सुरू होतोय. माझ्याकडून आपणा सर्वांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना विनंती करतो, हात वर करा. थांबा थांबा, पुढचं तर ऐका, पुढचं तर ऐका, पुढचं तर ऐका. मुठ्ठी घट्ट करा, मुठ्ठी घट्ट करा. हा आपला एक निष्ठेचा विचार आहे, तेवढाच घट्ट राहिला पाहिजे. इंडिया आघाडीचा स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांचा, शेतकरी कामगार पक्षाचं, लाल बावट्याचं, भाई जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो. इथेच थांबतो. लाल सलाम.